शनिवार 21 जून 2025. संत अलोशियस गोंझागा स्मृती. संत मते लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यास म्हणाला, कोणीही दोन धन्याची चाकरी करू शकत नाही, कारण तो एकाचा द्वेष करील आणि दुसऱ्यावर प्रीती करेल, अथवा एकाशी निष्ठेने वागेल आणि दुसऱ्याला तुच्छ मानेल. तुम्ही देवाची आणि धन्याची चाकरी करू शकत नाही. यास्तव मी तुम्हाला सांगतो की आपल्या जीवनाविषयी म्हणजे आपण काय खावे, काय प्यावे आणि आपल्या शरीराविषयी म्हणजे आपण काय पांघरावे याची चिंता करीत बसू नका. अन्नापेक्षा जीव आणि वस्त्रांपेक्षा शरीर अधिक आहे की नाही? आकाशातील पाखरांकडे निरखून पहा. ती पेरणी करीत नाही, कापणी करीत नाही की कोठारात साठवीतही नाही, तरी तुमचा स्वर्गीय पिता त्यांना खावयास देतो. तुम्ही त्यापेक्षा श्रेष्ठ आहात की नाही? चिंता करून आपल्या आयुष्याची दोरी हातभर वाढवण्याची तुम्हापैकी कोण सामर्थ्य आहे? तसेच वस्त्रांविषयी का चिंता करीत बसता? रानातील फुले पहा, ती कशी वाढतात. ती कष्ट करीत नाही आणि सूत कतही नाही. तरी मी तुम्हास सांगतो की शलमोन देखील आपल्या वैभवात त्याच्यासारखाच एक समजला नव्हता. जे रानात गवत आज आहे ते उद्या भट्टीत पडेल. त्यात जर देव तसाच पोषण करतो तर अहो तुम्ही अल्पविश्वासी, जे विशेष करून तुम्हाला पोखरण घालणार नाही काय? यास्तव काय खावे, काय प्यावे, काय पांघरावे असे म्हणत चिंता करीत बसू नका, कारण हे सर्व मिळवण्याच्या धडपडीत परराष्ट्रीय लोक करीत असतात. तुम्हाला या सर्वांची गरज आहे हे तुमचा स्वर्गीय पिता जाणून आहे. तर तुम्ही पहिल्याने त्याचे राज्य आणि त्याचे नीतिमत्व मिळवण्यास झटा, म्हणजे तुमच्याबरोबर या सर्व गोष्टीही तुम्हाला मिळतील. यास्तव उद्याची चिंता करू नका, कारण उद्याची चिंता उद्याला. ज्या दिवसाचे दुःख त्या दिवसाला पुरे. चिंतन. संत अलोशियस गोंझागा यांची स्मृती दिनाच्या आजच्या उपासनेचे वाचन आपणास जीवनाचे निगडीत आहे. ती आपल्याला मानवी दुर्बलतेमधून परमेश्वराचे सामर्थ्य अनुभवण्यास व परमेश्वर आपल्या नेहमी काळजी घेईल या सत्यावर भरोसा ठेवण्यास मार्गदर्शन करते. तर संत पॉल आजच्या शरीरातील रुतलेल्या आणि कायमच्या अस्वस्थ करणाऱ्या काट्यांविषयी सांगत आहे. अनेकदा विशिष्ट ध्येयांनी प्रेरित झालेल्या व्यक्तींना त्यांचे ध्येय स्वस्थ बनू शकते, त्याची बरीचशी जाणीव आपल्याला सतत होत असते. याच्या उलट काटा म्हणजे दुःख, वेदना हा अप्रिय बाब जीवनात आपल्या नेहमी तळावर ठेवल्यासारखे आश्वासन आहे. तसेच आपल्याला या दुर्बलतेकडून परमेश्वराचे सामर्थ्य प्रकट होत असते. संत अलोशियस यांनी येशूचा शोध घेऊन त्याचे अनुकरण करण्यासाठी आपली प्रतिष्ठा, संपत्ती आणि इतर सर्व गोष्टी पाण्याला लावल्या. प्रभू येशू त्यांच्या जीवनाची खरी संपत्ती आणि स्वस्थता बनला. आपण नेहमीच परमेश्वर आणि त्याच्या इच्छेला प्रथम प्राधान्य दिले पाहिजे, कारण जर आपणाबरोबर परमेश्वर आहे तर आपल्या ठाई सर्व काही आहे. प्रभू येशूचे वचन आहे, माझी कृपा तुला पुरे आहे, कारण अशक्तपणाची शक्ती पूर्णतेस येते. परमेश्वराचे सामर्थ्य आम्हावर सदैव राज्य करो.